दादा नमस्कार.
नमस्ते.
मतदारसंघात कोण आमदार होईल वाटतं?
आमच्या मतदारसंघात सध्या एकच हवा आहे, वैभवदादा पाटील, आणि निवडून येणार पण वैभवदादा पाटीलच.
लाडकी बहीण योजनेचा काय त्यांना फटका बसेल का?
लाडकी बहीण योजनेचा शक्यतो दादांना काय फटका बसणार नाही, पण मी त्यावरती एक दोन शब्द बोलू इच्छितो की जे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते लाडकी बहिणींचा प्रचार करतायत, पण एक निंदनीय बाब अशी आहे की त्यांच्या संस्थेतल्या म्हणजे कॉलेजमध्ये शिकणाऱ्या शिकणाऱ्या काही मुली आहेत, त्या मुलींना त्यांनी प्रचारासाठी बाहेर काढलेलं आहे. आज आम्ही गेले आठ दिवस झालं बघतोय, उन्हातान्हाच्या त्या आठ दहा मुली प्रत्येक घरोघरी फिरतायत, काय काय जण सर्वे करतायत की तुमच्या घरी लाडक्या योजनेचे बहिणीचे पैसे आलेत का, तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करताय. जर त्या दुसऱ्या पक्षाचं काम करत असतील तर त्या मुली असं सांगतायत की आम्ही तुमचे लाडक्या बहिणी योजनेचे जे पैसे येत आहेत ते आम्ही तुमचे कट करू, तुम्ही जर महायुतीला मतदान नाही दिलं तर. मग मला एक गोष्ट अशी म्हणायचं आहे, एकीकडे तुमचं सरकार म्हणते की महिलांना आम्ही मान सन्मान देतोय, आणखी एकीकडे तुम्ही शाळेत शिकणा शिकणाऱ्या मुलींना बाहेर प्रचारासाठी काढताय, ही कोणती तुमची लाडकी बहीण म्हणायची? अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या फक्त नावापुरत्याच लाडक्या आहेत, पण इतर ठिकाणी बघायला गेलं तर त्यांची नुसती फरफटच केली जाते.
मतदारसंघ राज्यात मागच्या कार्यकाळात शिवसेना फुटली आणि राष्ट्रवादी फुटली, त्याचा काय फटका या मतदारसंघात बसेल का?
शंभर टक्के बसणार. ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना पाडण्यासाठी सर्वसामान्य व निष्ठावंत शिवसैनिक असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, ते आज मैदानात उतरलेले आहेत. काही पण करून ही गद्दारी रोखायची आहे आणि ती गद्दारी रोखायची असेल तर दादांच्या हाताला बळ दिलं पाहिजे, दादांना विधानसभेत पाठवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक दादांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहोत.
मतदारसंघात तरुणांच्या हाताला काय काम आहे का?
गेले दहा वर्ष जर बघितलं, पाण्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही काम विद्यमानाने केलेलं नाही. आजची जर सध्याची स्थिती जर तुम्ही बघितली तर मतदारसंघामध्ये बेरोजगारी खूप प्रमाणात वाढलेले. त्या मानानं जर बघायला गेलं तर आदरणीय वैभवदादांनी असतील किंवा सदाशिवभाऊ पाटील असतील, यांनी युवकांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत. आज नाही म्हणलं तर दोन हजार कुटुंब त्या संस्थेच्या माध्यमातून, रोजगारांच्या माध्यमातून व्यवस्थित चालतायत. पण विद्यमान दहा वर्ष सत्तेत असताना त्यांनी एकही संस्थेचं काम केलेलं नाही किंवा तरुणांना रोजगार देण्याचं काम केलेलं नाही. उलट ते फक्त प्रतिस्पर्धी जे आहेत, आमचे जे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांवरती टीका करतायत की बाबा ह्यांनी एवढ्या संस्था केल्या, तेवढ्या संस्था केल्या. अरे पण त्यांनी संस्था केल्या, रोजगार दिला, तुम्ही तेवढं पण केलेलं नाही. त्याच्यावरती तुमच्याकडे काय मुद्दा वगैरे आहे का? बोला ना. तुम्ही आता जे तुमचं विजन दाखवलंय ते आधी दोन हजार एकोणीस साली मान्य सदाशिवराव भाऊ पाटलांनी विजन दाखवलेलं आहे की विट्यामध्ये आपल्याला एम I D C क्षेत्र डेव्हलप करायचे आहे, इतर वेगवेगळ्या ठिकाणचे उद्योगधंदे आपल्या एम I D C क्षेत्रामध्ये कसे येतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. दहा वर्ष हे सत्तेमध्ये होते, दहा वर्ष यांच्याकडे सरकार होतं, मग त्या दहा वर्षात एकदा सुद्धा यांना असं वाटलं नाही का की बाबा आपण क्षेत्र डेव्हलप केलं पाहिजे, युवकांना रोजगार दिले पाहिजेत? उलट अ, माननीय सदाशिवराव भाऊ पाटील आमदार असताना त्यांनी एक प्रकल्प मंजूर करून आणला होता विटा एम I D सीमध्ये. तो प्रकल्प सुद्धा यांनी आमदार झाल्यावरती घालवण्याचं घोड पाप यांनी केलेलं आहे. युवकांच्या हातांचा रोजगार माघारी घालवण्याचं पाप यांनी केलेलं आहे. मग यांना का आम्ही निवडून द्यायचं?
राज्यात काय वाटते, कुणाच सरकार येईल?
राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण एक नंबर आहे आणि येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं असणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल व काँग्रेस असेल, हे तीन पक्ष मिळूनच सत्ता स्थापन करणार आहेत हे आम्ही गॅरंटीने सांगू शकतो.